नमस्कार बालमित्रांनो, मंथन प्रज्ञाशोध सामान्यज्ञान परीक्षा इयत्ता चौथी. आपण सर्वजण जाणता की इयत्ता चौथीला मंथन परीक्षेसाठी आपल्याला दोन पेपर आहेत. पहिला पेपर आहे भाषा व गणित आणि दुसरा पेपर आहे इंग्रजी व बुद्धिमत्ता चाचणी. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण भाषा व गणित या पेपरमधील जो विभाग पहिला आहे भाषा, जो की 25 प्रश्न असतात 50 मार्कासाठी, त्यामध्ये एक शब्दसंपत्तीवर प्रभुत्व हा एक घटक आहे. त्या घटकामधील आज आपण जोड शब्द हा एक महत्त्वाचा उपघटक आहे, त्याविषयी माहिती पाहणार आहोत, त्या प्रश्नांचा सराव करणार आहोत. शब्दसंपत्तीवर प्रभुत्व या घटकासाठी आपल्याला जवळपास 8 प्रश्न विचारले जातात, म्हणजे जवळपास 16 मार्क असतात. तर आज आपण जोड शब्द नक्की काय असतात, कोणत्या प्रकारचे असतात आणि परीक्षेमध्ये कशा प्रकारचे जोड शब्दावर प्रश्न विचारले जातात याविषयी माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आता आपण नक्की जोड शब्द म्हणजे काय याविषयी माहिती घेऊया. पहा, नेहमीच्या बोलीभाषेत बोलताना सहज लकबीत जोड शब्द प्रकट होतात. त्यात कधी एकमेकांचे दोन विरोधी अर्थाचे, समान अर्थाचे किंवा तेच ते शब्द किंवा दोन वेगळ्या अर्थाचे शब्द एकत्र येऊन जोड शब्द तयार होतात. यावर प्रश्न विचारताना कधी पहिला तर कधी दुसरा जोड शब्द विचारतात. अशा प्रकारच्या शब्दांचा सराव करावा. कोणते दोन जोड शब्द आले आहेत त्यांची प्रथम फोड करावी आणि नंतर ते घ्यावेत. तर आपण सहज बोलताना आपल्या बोलीभाषेत देखील अनेक जोड शब्दांचा वापर करतो. जोड शब्द हे कधी कधी विरुद्धार्थी शब्द असतात एकमेकांचे, कधी समान अर्थाचे असतात किंवा कधी कधी तोच शब्द परत परत आलेला असतो. तर अशा प्रकारचे जोड शब्द असतात. तर आता आपण काही जोड शब्द सरावासाठी पाहणार आहोत आणि नंतर त्यावर आपण काही प्रश्न सोडणार आहोत. पहा, पहिले आपण जोड शब्द पाहूया. पहा, या ठिकाणी एक जोड शब्द दिला आहे, अर्धा मुर्दा है ना, आगत स्वागत, आंबट चिंबट, अकरार विक्राळ, इडा पिडा, एकटा दुकटा, काळा सावळा, उच्च नीच, कडे कपारी, गड किल्ले. आता जर आपण हे जोड शब्द पाहिले तर आपण एक लक्षात येते की याच्यामध्ये एक यमक असतं बघा, जसं की अर्धा ध मुर्धा धा है ना, पुन्हा आगत आहे स्वागत, अशा प्रकारे देखील आंबट चिंबट. आणखी काही पाहूया आपण, रानो राणे, आणि परत परत बघा, रानो राणे, पहिला शब्द परत देखील येऊ शकतो कधी कधी. आरडा ओरडा, फक्त वेलांटी मात्राचा बदल असतो. आडवा तिडवा, आवती भोवती, उघडा बोडका, करता सवरता, अंगत पंगत, काना कोपरा, काबाड कष्ट, कोर्ट कचेरी, आडदा पडदा, अळम टळम, अधून मधून, अचकट विचकट, उपास तापास, काम धंदा, काट कसर, किडूक मिडूक, कुजबूज, गणगोत. पुढे पाहूया, कागदपत्र, आसपास, अक्कल हुशारी, औरस चौरस, करार मदार, ओभाड धोबड, कांदा भाकरी, कडी कोयंडा, केर कचरा, खाच खळगे, कावरा बावरा, ओढा ताण, ऐश आराम, काम काज, कपडा लत्ता, ऐस पैस, उधा माधा, कापड चोपड, कोड कौतुक, गल्ली बोळ. आपण असे अनेक आपल्या नेहमी बोली भाषेमध्ये आपण शब्द वापरतो. बघ, आपण म्हणतो ना, काय रे काय कपडा लत्ता घेतला का नाही, है ना, लग्नामध्ये नवीन कपडा लत्ता घेतला का, म्हणजे कपडा आणि लता हा जोड शब्द आहे. आणखी काही शब्द वापरूया आपण, पाहूया. खेडी पाडी, चारा पाणी, गुरे ढोरे, गोळा बेरी, चूप चाप, दगा फटका, जाळ पोळ, जीव जंतू, जेवण खान, झाडे झुडपे. नंतर खाडा खोड, गोड धोड, चिट्टी चपाटी, चीज वस्तू, जवळ पास, वाड वडील. आता बघा, आपण जर पाहिलं जवळ आणि पास दोन्ही समानार्थी शब्द, जवळ आणि पास आहे ना, अशा पण शब्दांचा वापर केलेला असतो. दया माया, दाग दागिने, दिवा बत्ती, देव घेव. बघा इथे देव घेव समानार्थी शब्द दिसतात आहे ना, नाही सॉरी विरुद्धार्थी शब्द आहे, देणे आणि घेणे. गाजा वाजा, गाठ भेट, गोरा मोरा, घर दार है ना, प्रत्यय पण जोडलेला दिसतो आपल्याला. जमीन जुमला, जाडा भरडा, शेती भाती, सगे सोयरे, झाड झाडोरा, सदा सर्वदा, ख्याली खुशाली, चाल ढकल, चढ उतार, चेष्टा मस्करी, चूक भूल, दम दाटी, दगड धोंडा, जुना पुराणा, दीन दुबळा, झाड लोट, खेळ खंडोबा. आपण म्हणतो ना, अरे सगळा खेळाचा खेळ खंडोबा करून टाकला. गोडी गुलाबी, चिट पाखरू, चोला चोळा मुळा, जडी बुटी, शेजारी पाजारी, शेती वाडी, दान धर्म, संगत सोबत, देवाण घेवाण. असे आणखी काय पाहूया आपण. पाच जोड शब्द या ठिकाणी दिलेले आहेत आपल्याला. झाडे झुडपे, सटर फटर, ठाक ठीक, दिवा बत्ती, देव घेव, टक्के टोनपे, धन दौलत, झाड झाडोरा, सदा सर्वदा, धक्का बुक्की, साधा भोळा है ना, झाड झोड, सडा सावरण, ठाव ठिकाणा, देवाण घेवाण, टंगळ मंगळ आणि धन्य धान्य, धनधान्य. अशा प्रकारे आणखी काही शब्द पाहूया आपण. यांचा सराव करायचा, हे शब्द लक्षात ठेवायचे आहेत आणि परीक्षेमध्ये आपल्याला अशा प्रकारच्या जोड शब्दावर एक प्रश्न विचारला जाणार आहे. पहा, सादा सुदा, ध्यानी मनी, तारतम्य, स्थिर स्थावर, पाला पाचोळा, पैसा अडका, थांग पत्ता, देव घेव, बाग बगीचा, डाग डुजी, सोने नाणे, नौकर चाकर, तिखट मीठ है ना, हळद कुंकू, हाल हवाल, फाटा फूट, बाप लेक, भाजीपाला, धागा दोरा, तडका फडकी, सोक्ष मोक्ष. मी आता त्याचा सोक्ष मोक्ष लावतो म्हणतो ना, पाऊस पाणी, पूजा अर्चा, थातूर माथुर, हीन दीन, बरे वाईट, बाड बिस्तारा, साफ नफा तोटा, ताळ तंत्र, हवा पाणी, हाल अपेष्टा, पोरे बाळे, बाजार हाट, होम हवन, भाकर तुकडा, डाम डोल, सोयरे धायरे, पाट पाणी, तोड फोड, त्रिधा त्रिपट, हाव भाव, फौज पाटा, बेल भांडार, भोळा भाबडा. याशिवाय आणखी काही शब्द पाहूया आपण, जसे की भीड भाड, माल मसाला, मुले बाळे, मंत्र तंत्र, भांडण तंटा, माय माऊली, मेवा मिठाई, राम रगडा, भांडी कुंडी, मीठ भाकरी, मोडतोड, लाकूड फाटा, मान पान, मीठ मिरची, रमत गमत, रडत कडत, मारपीट, मोल मजुरी, रोखठोक आणि रीती रिवाज. अशा प्रकारचे आपण काही जोड शब्दांचे उदाहरणं पाहिले. आता प्रत्यक्ष प्रश्न कसे येतात त्याविषयी माहिती घेऊया. या ठिकाणी एक प्रश्न दिलेला आहे आपल्याला, व्यवसाय प्रश्न 1 ते 4 साठी खालील शब्दांचा जोड शब्द होण्यासाठी योग्य शब्दाचा पर्याय क्रमांक छायांकित करा. आता आपल्याला जोड शब्द बनवायचा आहे. जसे सर मिसळ दिले याच्यासारखंच आपल्याला तसे सर, सरला कोणता शब्द लावल्याच्या नंतर जोड शब्द होईल, मग आपण लावून बघूया. सर सकट असतो जोड शब्द, सर धर होत नाही, यमक येत नाही, सर संगम पण नाही, सर भरीत नाही, है ना. सर सकट हा जोड शब्द होऊ शकतो. म्हणजे पर्याय क्रमांक 1 आपलं काय असणार आहे, उत्तर असणार आहे. 1चं वर्तुळ आपण अशा प्रकारे गोल करायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेमध्ये सर्वप्रथम एक प्रश्न लक्षपूर्वक वाचायचा, त्याखालचे पर्याय लक्षपूर्वक वाचायचे आणि आपलं योग्य उत्तर असेल त्या उत्तराला अशा प्रकारे गोल करायचं. अर्धवट गोल करायचा नाही, पूर्ण गोल करायचा, वर्तुळाच्या बाहेर देखील जायचं नाही, खाडाखोड करायची नाही. त्यानंतर दुसरा प्रश्न पाहू. जसे मीठ भाकरी तसे मीठ डॅश डॅश. आता पर्याय पाहू. 1 आहे खारट, 2 आहे चपाती, 3 आहे मिरची आणि 4 आहे पाणी. मग आता मीठला काय लावायचं विद्यार्थी मित्रांनो, मीठ भाकरी दिलंय तसं मीठ मिरची आहे ना, मीठ पाणी नसतं, मीठ चपाती नाही ना, मीठ खारट नाही, मिठाची चव झाली खारट, म्हणजे मीठ मिरची हा जोड शब्द बरोबर होणार आहे. पर्याय क्रमांक 3. तर आपण 3चं वर्तुळ काय करायचं आहे, पूर्ण रंगवायचं आहे. त्यानंतर पुढे पाहूया आणखी तिसरा. जसे शेतीवाडी तसे सण टिंबटिंब. पर्याय 1 आहे उत्सव, 2 आहे समारंभ, 3 आहे दीप आणि 4 आहे वार. आता आपण सर्वांना माहित आहे सणवार आपण बोलतोय ना, म्हणजे जोड शब्द सणवार होतो, म्हणजे पर्याय क्रमांक 4 आपलं काय असणार या ठिकाणी उत्तर असणार आहे. 4चं वर्तुळ आपण गोल करायचं आहे. पुढे प्रश्न चौथा दिलाय पाहतो, पाहूया आपण आता. जसे दाना पाणी तसे पाट डॅश डॅश. 1 पिके, 2 ताट, 3 पाणी आणि 4 तांब्या. आता पीक पाटला काय शब्द लावायचा, पाट पिके होतो का बरोबर नाही, पाट ताट नाही होत, पाट पाणी असतं है ना, आणि पाट तांब्या पण नाही, म्हणजे पर्याय क्रमांक 3 आपलं उत्तर असणार आहे पाट पाणी. तर पर्याय क्रमांक 3चं वर्तुळ आपण काय करायचं, गोल करायचं आहे. आता प्रश्न 5 ते 10 साठी काही सूचना दिल्यात पहा. पुढील प्रश्नामध्ये डावीकडे दिलेल्या शब्दाला जोड शब्द म्हणून जुळणाऱ्या शब्दाचा पर्याय क्रमांक छायांकित करा. आता आपल्याला या ठिकाणी एक शब्द दिला आहे आणि त्याचा जोड शब्द पुढे कोणता आहे तो आपल्याला शोधायचा आहे. जसं की 5वं काळा, पर्याय दिले पहा, काळाच्या पुढे 1 निळा, 2 सावळा, 3 गोरा आणि 4 भोरा. आता काळा काय असतो? काळा सावळा है ना, हा जोड शब्द असतो. म्हणजे पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर बरोबर असणार आहे. 2चं वर्तुळ आपण गोल करायचं आहे. त्यानंतर पुढे सदा, सदाच्या पुढे बघा काय दिलं, 1 सर्वदा, 2 गदा, 3 नेहमी आणि 4 एकदा. सदा सर्वदा योग तुझा घडावा म्हणतो ना आपण, म्हणजे सदा आणि सर्वदा हे जोड शब्द आहेत. म्हणजे पर्याय क्रमांक 1 आपलं काय असणार आहे? उत्तर असणार आहे. 1चं वर्तुळ आपण गोल करायचं आहे. आणखी काही आपण उदाहरणं पाहूया, जसे की पहा राजे, राजेच्या पुढे काय दिले पर्याय पहा, 1 आहे वाडे, 2 आहे प्रधान, 3 आहे महाराज आणि 4 आहे रंक. आता राजे वाडे, राजे प्रधान, राजे रंक नाही, राजे महाराजे म्हणतो आपण आहे ना, म्हणजे पर्याय क्रमांक 3 आपलं उत्तर बरोबर असणार आहे. 3चं वर्तुळ आपण गोल करायचं आहे. त्यानंतर प्रश्न 8वा पहा, नौकर. आता नौकरला जोड शब्द कोणता असतो? 1 सेवक, 2 गडी, 3 मालक आणि 4 चाकर. आपण काय म्हणतो? नौकर चाकर, म्हणजे पर्याय क्रमांक 4 आपलं उत्तर असणार आहे. 4चं वर्तुळ आपण गोल करायचं आहे ते अशा प्रकारे. त्यानंतर 9 आहे टंगळ. पर्याय पाहू, 1 टवाळी, 2 मंगळ, 3 चंगळ आणि चौथा आहे संगळ. टंगळ मंगळ आहे ना, म्हणजे पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर योग्य असणार आहे. 2चं वर्तुळ आपण गोल करायचं आहे. टंगळ मंगळ हा जोड शब्द होईल. त्यानंतर पहा 10 आडवा. आता आडवासाठी कोणते शब्द लावायचा आपण पहा, 1 आहे वाकडा, दुसरा पर्याय दिलाय सरळ, तिसरा तिडवा आणि चौथा उभा. आडवा आणि काय असेल? उभा, आडवा उभा आहे ना, म्हणजे पर्याय क्रमांक 4 आपलं या ठिकाणी उत्तर बसणार आहे. पर्याय क्रमांक 4चं वर्तुळ आपण गोल करायचं आहे. आता 11 ते 14 साठी पहा काही सूचना दिलेल्या आहेत, त्या आपण शोधूया. प्रश्न 11 ते 14, खालील शब्दापैकी जोड शब्द नसलेल्या शब्दांचा क्रमांक छायांकित करा. आता आपल्याला या ठिकाणी 4 शब्द दिले, त्यापैकी एक शब्द काय आहे? जोड शब्द नाही. आता कोणता जोड शब्द नाही पाहूया आपण. पहा, एक चेष्टा मस्करी जोड शब्द आहे, पान सुपारी जोड शब्द आहे, होम हवन आणि दिवा बत्ती. इथं जर आपण नीट निरीक्षण तर होम हवन आपल्याला हा जोड शब्द वाटत नाही ना, म्हणून आपण पर्याय क्रमांक 3 ला काय करायचं आहे? गोल करायचं आहे. त्यानंतर पुढे पहा 12 एक आहे सगळे सोयरे, 2 आहे सोयरा बहिरा, 3 आहे सोयर सुतुक आणि 4 आहे साफसफाई. या ठिकाणी आपण लगेच समजतं की सोयरा बहिरा नसतो आहे ना, सगळे सोयरे असतो, सोयर सुतुक आहे, साफसफाई, म्हणजे पर्याय क्रमांक 2 आपलं काय आहे? जोड शब्द नाही. 2चं वर्तुळ आपण गोल करूया. त्यानंतर पालाभाजी, पाठपुरावा, पाऊस पाणी, पाच पोच है ना. मग आता पालाभाजी हा पालेभाजीला साठी शब्द वापरतो, हा जोड शब्द नाही, म्हणजे पर्याय क्रमांक 1 आपलं काय असणार आहे? उत्तर असणार आहे. 1चं वर्तुळ आपण गोल करू. नंतर हिन दिन, हाल हवाल, हेवा दावा आणि हळद पिवळी. मग हिन दिन, हाल हवाल, हेवा दावा हे जोड शब्द आहेत, पण हळद पिवळी, हळद पिवळीच असते ना, म्हणजे पर्याय क्रमांक 4 हा जोड शब्द नाही. तर आपण पर्याय क्रमांक 4चं उत्तर काय करायचं? उत्तराला गोल करायचं आहे वर्तुळाला.
त्यानंतर पुढे 15 आणि 16साठी काही सूचना दिल्या आहे. खालील प्रश्नात योग्य पर्यायांचा क्रमांक लिहा. 15 जसे जाळ टिंबटिंब यातील गाळलेला शब्द कोणता? तर जाळच्या पुढे कोणता शब्द लावला जोड शब्द? तर एक आहे आग, 2 पोळ, 3 बोळ आणि 4 जोळ. जाळ आग, जाळ बोळ, जाळ जोळ होत नाही, जाळ पोळ असतं. म्हणजे पर्याय क्रमांक 2 आपलं योग्य उत्तर असणार आहे. 2चं वर्तुळ आपण गोल करूया. तिसरा आहे घर या शब्दाला जोडून येणारा शब्द कोणता? घर, अंगण, वाडा, दुसरा आहे दार आणि तिसरा आहे छप्पर. सॉरी, पहिला आहे अंगण, दुसरा पर्याय वाडा, तिसरा आहे दार आणि चौथा पर्याय छप्पर. आता आपल्याला माहित आहे घर अंगण असणार का नाही, घर वाडा असणार का नाही, घर छप्पर असणार का नाही, घर दार हा जोड शब्द आहे. दार हा त्याला लावलेला प्रत्यय आहे, म्हणजे घरदार हा शब्द जोड शब्द तयार होतो. म्हणजे पर्याय क्रमांक 3 आपलं उत्तर असणार आहे. 3चं वर्तुळ आपण काय करायचं, अशा प्रकारे पूर्ण गोल करायचं आहे, अर्धवट गोल करायचं नाही किंवा खाडाखोड देखील करायची नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण शब्द संपत्तीवर आधारित या घटकामधील जोड शब्द हा उपघटक पाहिला. अतिशय महत्त्वपूर्ण घटक आहे. तुम्हाला जोड शब्द अनेक उदाहरणं सांगितले, त्याचबरोबर काही जोड शब्दाचे आपण सराव देखील प्रश्नांचा केलेला आहे. मला आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला काय करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.